माहिती मिळालेली आहे त्याच्यामध्ये आपला विमान आम्ही पण माझं पूर्ण झालंय आणि यांचं पण उमर अब्दुल्लाचं पण झालंय तर त्या पद्धतीनं आम्ही करतोय तर तुम्ही घाबरू नका आता बरेच आपले पर्यटक तिथे अडकलेले आहेत परंतु जास्तीत जास्त विमान सोडून काही विमानं उस्मानाबाद तिकडचे आम्ही हैदराबादला नेलोय त्यांना हैदराबादवरून सोयीचं आहे बिराजदार बिराजदार तो, तो, तो ग्रुप अडकलेला आणि बाकीचे काही मुंबईत आणि काही पुण्यात असा आपण करतो हो, हो दादा हो हो करू नको काही करू नको तिथं स्वतः अमित शाह बसले तर पप्पू मोदी रात्री आले म्हणजे ते परंतु पण तुम्हाला सुरक्षित आपल्या घरी

はナはシャミティがいるから森島で森離島に行くからサケカウアルタイキー。 फक्त ऐका ना काय झाले काय काहीची जी फ्लाईट आहेत ना त्या कॅन्सल झालेल्या आणि तिकडनं सांगितलं जात आहे की आजच्या फ्लाईट कुणाला नाही तर माझं असं म्हणणं आहे की जास्त विमानं सोडली ना तर ही लोक श्रीनगर सोडल्यानंतर जरा सेफ राहतील कारण का प्रचंड घाबरलेले आणि अडचणीमध्ये सगळे थांबले हो हो थांबलेले हो, हो,